पानगावात तीन पिढ्यांच्या वडाच्या झाडाची कत्तल, तक्रारी अर्ज देऊन कारवाई नाही. सध्या कोणत्याही रस्त्याचे काम सुरू नाही. मात्र पानगावची शोभा वाढविणारी आणि वर्षानुवर्ष पर्यावरणाचा समतोल सांभाळणारी अशी प्रचंड वाढलेली वडाची झाडे बेकायदेशीर तोडली आहेत. रेल्वे स्टेशनपासून गावापर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेली आणि तीन पिढ्यांची सोबत केलेली वडाची झाडे ही प्रचंड विस्तारलेली होती. 4-2 पावलावर सावली देणारी झाडे तोडण्यात आली. ही झाडे कापताना किंवा तोडून टाकताना पर्यावरण संबंधित खात्याची, ग्रामपंचायत किंवा संबंधित कोणाशीही परवानगी न घेता तोडण्यात आली आहेत. पानगावकरांनी अगदी लहानपणापासून तीन पिढीने पाहिलेली वडाची झाडे तोडून टाकण्यात आली. ग्रामपंचायतीने याची न चौकशी केली, ना कसली दखल घेतली. किमान काही झाडे वाचविता येतील का याची बैठकीतून चर्चा होण्याची गरज होती. तसेच रस्त्याचे काम ठप्प असताना झाडाची कत्तल मात्र घाईघाईने करण्यात आली. तीन महाकाय झाडे तोडली गेली आहेत, जी किमान 125 ते 150 वर्षापासून उभी होती. याची कोण दखल घेत नसल्याने लक्षात आल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते संतोष तुरुप यांनी जिल्हा कार्यालय व वन विभागाकडे लेखी तक्रार देऊन कारवाईची मागणी केली आहे. तक्रारदार काय म्हणतात ते पहा.
संतोष नागनाथ तुरुप, पानगाव.
पानगाव. हे झाडाची तुम्ही कंप्लेंट दिली होती सर.
हो.
त्याचं सर हे कशासाठी हे झाडं पुन्हा तोडली काय नाही?
पानगावमध्ये आंबेडकर चौक म्हणून आहे. त्या आंबेडकर चौकामध्ये जवळपास 3-3 4-4 पिढ्याचे झाड आहेत वडाचे. आणि ते वडाचे झाडं असं मला समजलं की ते तोडले गेले, जे की त्या वडाच्या झाडाचं कसलीही काहीही अडचण नव्हती. मग ते तोडते वेळेस यांनी कुणी ग्रामपंचायतचं परवानगी घेतली का विचारला असता कुणी नाही घेतली. ग्रामपंचायतची परवानगी नाही, वन विभागाची परवानगी नाही. मग ही कुणी तोडले, कुणी तोडले याच्यासाठी मी कलेक्टर ऑफिस, वन विभागात यांना सगळीकडे मी एक निवेदन देऊन माझं म्हणणं मांडलं तिथं.
ग्रामपंचायती संपर्क साधला?
हो, ग्रामविकास अधिकाऱ्याला बोललो. ग्रामविकास अधिकारी असं म्हणले की मी परवानगी दिलेली नाही.
वन विभागाला हां.
MSCB वाल्याला बोललो. MSCB वाल्याचं म्हणणं आलं की जर रे त्या ताराला कुठं अडचण होत असेल तर तेवढेच फांदे तोडायला सांगितले होते.
हां.
आम्ही बुडातून तोडा असं सांगितलेलंच नाही. आणि तोडणाऱ्यानं रीतसर कुठलीच परवानगी घेतलेली नाही.
हां.
झाड तोडली त्या झाडाची तक्रारही दिली, मात्र झाड कोणी तोडली याचा उल्लेख तक्रारीतही नाही आणि गावातील नागरिकही बोलण्यास तयार नाहीत. मात्र Rajmantra News च्या टीमने गावात फेरफटका मारून झाडं कोणी तोडली याचा उलगडा केला आणि त्या व्यक्तीला बोलतं केलं.
ज्या व्यक्तीने ही झाडं तोडली त्या व्यक्तीशी आम्ही संपर्क केला की का झाडं तोडली, तर आपण त्या व्यक्तीला विचारू. तुमचं नाव सांगा.
वकील शेख सलाउद्दीन.
आपण ते वडाचे झाडं तोडली तुम्ही ते 3 झाडं, तर कुणी सांगितली आणि कशामुळे तोडली ती झाडं?
ती झाडं ताराला अडचण करून लागते काही बी, फक्त फाटे तोडायला सांगितले होते, आपण फाटे फक्त तोडले त्याचे, बाकीचं इतर काही नाही. आणि तोडाय परत ते दुसरं बुर्जी होते देवाकडलं, ती मग सुरेश आणि ही मारुती गालफडे यांनी तोडायला लावली.
तुम्हाला तारेला अडचण होत आहे याच्यासाठी MSCB ने सांगितलं होतं का कुणी व्यक्तीनं सांगितलं होतं?
नाही नाही, ती आपणाला काहीच ठावं नाही, तिने सांगितलं बी नाही. मी हाव म्हणले तू तू तोड माय घाल्या म्हणले.
नाही नाही, पण MSCB ने सांगितलं का ताराला अडचण होत्या म्हणून?
नाही, पण ती तारातच करू लागते ना काम.
MSCB ने तुम्हाला सांगितलं का वैयक्तिक कुणी सांगितलं झाड तोडायला?
नाही नाही, MSCB हे केलं तर फाटी तोडाय.
मग बोर्ड कोण तोडलं?
बोर्ड राजू गालफडे.
आता राजू गालफडे म्हणते की आम्ही तोडलं नाही.
असं कसं होतंय, आम्ही तोडलंच नाही. हां, आणि हे अलीकडलं बोर्ड जे तोडलंय ह्या दोघाच्या ह्यानं तोडलेलं आहे, शिवाय देऊ तोडायला लावली.
कोणा कोणा?
हे गालफाडे नाही का?
मग अलीकडलं बोर्ड तुम्हीच तोडलं का?
हो हो, JCBने धरलं त्यांनी, कल धरला आणि परत मी खालून मिशन लावली, ते झाड पाडलं खाली.
हां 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 हां. लाकडं कुठे विकले गेले ही?
नाही, लाकडं आपण ठावं बी नाही, ते लाकडाकडे बघितलं बी नाही. आपण जी गुत्त घेतलो त्यांनी 1500 देतो म्हणलेली, ती बी पैसे दिले नाहीत रुपया बी.
हां हां
आता 10 मिनिटाखाली फोन आला मला, बुडं घेऊन जा म्हणून.
हां. काय मग?
मी रिकाटिंग केली, संतोषनं जावलं तसं.
हां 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 हां. मग आता तुम्ही लाकडं आणणार का ते आता?
नाही नाही, आणणार नाही, ते लाकडाची गरज नाही आपणाला.
हां.
फक्त आपण ज्याचे फाटे ते तोडायचं आपण गुत्त घेतलं होतं, त्याचे पैसे आपल्याला मिळून गेले साहेब.
बरं, ह्या झाडामुळं पानगावची शोभा होती, पण ती आता शोभा नष्ट झाली.
होती हो ना.
तुम्हाला तोडताना असं वाटलं नाही का बुवा ही झाडं 3 पिढ्याची झाडं आहेत, पण आता आपण हे तोडून हे नष्ट का करतो आपण?
कसं आहे साहेब, आपणाला काही ठावत नाही, त्याच्यामधून त्यांनी शिवाय देऊ मिशन घेऊन गेले पळून ओढून. JCB नेली तर मीच काय की, आता गरीब माणूस, रोजगारी माणूस आहे मी, रोजगारी माणूस, मला काय मी म्हणलं तोडीत नाही ह्याचे पैसे द्यावे लागतात. नाही नाही, तुझ्या बापानं तुलेत का पैसे, असं झालं.
म्हणजे अगोदर देतो म्हणले.
अदुगर देतो म्हणले, ती झाडं घेऊन जा म्हणले. मी म्हणलं मला झाडं बी नको आहे, काहीच नको आहे, फक्त 2 फाटे तोडतो, तुमचं तुम्ही बघा काय करायचं.
2 फाटे तोडले आणि पुन्हा इकडे एक झाड तोडलं आणि 2 झाडं पुन्हा कोण तोडले?
हा, एक झाड तोडलं ते राजभाऊ गालफडे.
राजूभाऊ गालफडे.
नाही नाही, तसं नाही झालं.
हां हां
आधी आम्ही सगळे फाटे तोडले, म्हणजे जेवढे तारला तुम्हाला अडचण करते ती, नंतर ह्यांनी ती फाटे 2 तोडले की अजिबात तोडायचं नाही म्हणजे तुम्ही आधी तिकडे मिशन घेऊन चल, ती झाडं आधी पाडा आणि नंतर पुढलं तोड, असं झालंय.
हां हां. पण झाड पाडण्यामागाचा उद्देश काय होता?
ते आता त्यांना ठाव साहेब, आपल्याला काय ठावायची कळतच नाही आपल्याला काही, तर काय सांगू, आपल्याला माहीतच नाही ते नेमकं काय आहे ते. असं करता करू करू शिवाय देऊ देऊ पाडायला लावलं झाड तिने.
नमस्कार, Rajmantra News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
आज आपण उभे आहोत पानगावच्या रेल्वे स्टेशन चौकामध्ये. या चौकामध्ये गेले 3 पिढ्या उभी असलेले वडाच्या झाडाची कत्तल करण्यात आली. मात्र ही कत्तल का केली, कशासाठी केली याचा अद्यापही ठाव ठिकाणा लागत नाही. या संदर्भात तक्रार केली, पण तक्रारी करूनही अजून त्यावर कसलीच कारवाई झाली नाही. ही झाडं म्हणजे या पानगावचं सौंदर्य होतं, या चौकाचं सुशोभीकरण होतं आणि ही झाडं तोडल्यामुळं या झाडाची आता भर पुढले झाडं भरू काढू शकत नाही. गेले अनेक दिवस 3 पिढ्या या झाडाची झाडाखाली अनेक जण बसले, अनेकांना सावलीचा आधार दिला आणि सावलीचा आधार झाड म्हणजे आपलं जीवन आहे, झाड म्हणजे आपला आत्मा आहे आणि या आत्म्याला जपण्याचं काम सध्या केलं जातं. शासन करोडो रुपये झाडं लावण्यासाठी खर्च करत असताना एका बाजूने झाडं लावा झाडं जगवा ही सक्तीची होत असताना दुसऱ्या बाजूला मात्र बेकायदेशीरपणे झाडाची कत्तल केली जाते. ही चौकातली झाडं का तोडली याचं रहस्य अद्यापही कुणाला माहित नाही. परंतु ही झाडं तोडल्यामुळं या चौकाचं सुशोभीकरण गेलं, या झाडात ही चौक उदास झाला. त्यामुळं ही आता वाट सोडून बसण्यासाठी सावलीची व्यवस्था नष्ट झाली आणि या सगळ्याच गोष्टीवर पानगावकरांनी आता विचार करायला हवा होता. ही झाडं 3 पिढ्याची झाडं होती आणि का तोडली, कुणी तोडली, ह्याच्या परवानग्या घेतल्या का नाही, ही आता चौकशीचा भाग आहे. मात्र पोलीस यावर काय याची तक्रार दाखल झाली, तक्रार दाखल होऊन 5-6 दिवस झाले तरी यावर पोलीस कसलीच कारवाई करत नाहीत. हाही आता तपासाचा भाग आहे. म्हणून मी अशी या Rajmantra News च्या वतीनं मी असं पोलिसाला विनंती करतो की असे जर झाडं जर तुटत गेली तर पुन्हा राज्य नष्ट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या झाडाच्या कोणी तोडली काय नाही या खोलात जाऊन त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं. न्यूज लातूर.